देवरवाडीतील सहाशे एकोणसाठ हेक्टर जमिनीवर मालकी हक्कासाठी शेतकऱ्यांचा आक्रोश. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन. घाम आमचा, कष्ट आमचे, जमीनही आमचीच या घोषणांनी परिसर दणाणला.
चंदगड तालुक्यातील देवरवाडी गावातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांचा आक्रोश आज तहसीलदार कार्यालयासमोर उसळला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी जमले आणि जमिनीच्या मालकी हक्कासाठी जोरदार घोषणाबाजी करत धरणं आंदोलन छेडलं. गावातील सुमारे सहाशे एकोणसाठ हेक्टर जमिनीपैकी तब्बल नव्वद टक्के जमीन कागदोपत्री श्री वैजनाथ देव इनामदार या नावावर आहे. मात्र प्रत्यक्षात या जमिनीवर पिढ्यानपिढ्या शेती करणारे गावकरीच अवलंबून आहेत. वारसा नोंदी थांबल्याने शेतकऱ्यांना पीक कर्ज, विमा, शासकीय योजना आणि नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई यापासून वंचित राहावं लागतंय. आंदोलनकर्त्यांनी शासनासमोर नऊ ठोस मागण्या केल्या. त्यामध्ये वारसा नोंदी तातडीनं करणं, सातबाऱ्यावर शेतकऱ्यांची नावं समाविष्ट करणं, सरसकट खंडपट्टी घेऊन मालकी हक्क देणं, कबलायतीच्या अटी रद्द करणं, पीएम किसानसह सर्व शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि देवस्थान समितींच्या मनमानीला आळा घालणं या मागण्यांचा समावेश आहे. या निवेदनावर comrade advocate Amol Naik, comrade Sangram Sawant, advocate Dasharath Dalvi, comrade Shivaji Gurav, Shivshri Sandeep Bhogan, प्राध्यापक नागेश जाधव, अमृत भोगण, विजय भांदुगरे, उमेश भोगण, संघर्ष प्रज्ञावंत प्रकाश करडे, शंकर मजूकर, गोपाळ भोगण, महादेव केसरकर, दीपक केसरकर, संभाजी केसरकर, दशरथ भोगण, शंकर के भोगण, पुंडलिक खे सुतार, वैजनाथ क्रू भोगण, लक्ष्मण प भोगण, थी श भोगण, वैजनाथ गोपाळ मो आडाव, विनोद गा मजूर, संदीप दादासो सावंत, सत्वा मोरे, नाबा पाटील आणि इतर ग्रामस्थांनी स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दर्शवला. आंदोलनस्थळी शेतकऱ्यांच्या डोळ्यात वेदना होत्या, पण हक्कासाठी लढण्याची जिद्दही होती. घाम आमचा, कष्ट आमचे, जमीनही आमचीच असली पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांनी इशारा दिला की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन तहसीलदार कार्यालयापुरतं मर्यादित राहणार नाही, तर जिल्हाभर उग्र होईल.